नमस्कार, आज मी तुम्हाला गोड शंकरपाळ्या कशा करायची ते सांगणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. शंकरपाळ्या करायची बरेच पद्धती आहेत, पण मी एकदम साधी आणि छान पद्धत सांगणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे मैदा. मी मैदा एकच वाटी घेतलेला आहे, कारण माझं करण्याचं क्वांटिटी कमी आहे. आणि त्यामध्ये टाकायचं आहे फक्त एक चमचा थोडंसं रवा, तर मी मिक्स करत आहे त्यामध्ये. आणि त्याचप्रमाणे घेतलेली आहे तांदळाची पिठी, ही आपल्याला साठा करण्यासाठी घेतलेली आहे. तुम्ही त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकतात साठा लावण्यासाठी. तर मी तांदळाची थोडीशी पिठी घेतलेली आहे. दूध भिजवण्यासाठी दूध, तळण्यासाठी तेल आणि पिठी साखर घेतलेली आहे. तर पिठी साखर जर नाही घेतली तर तुम्ही दुधामध्ये साखर, मोर साखर विरघळूनसुद्धा ही जी शंकरपाळ्याचं पीठ आहे ते मळू शकतात. तर आता मी मैद्यामध्ये थोडंसं रवा टाकलेला आहे. आता ह्या साठ्यामध्ये साठा करताना मी ह्यामध्ये थोडंसं पाणी आणि थोडंसं तूप टाकून साठा तयार करणार आहे. आणि ह्यामध्ये पिठी साखर टाकून घेऊयात. आता आपण आपल्याला जसं शंकरपाळे लागतात तसं त्याप्रमाणे आपण पिठी साखर टाकायची आहे. आणि आपण यामध्ये चिमटभरच मीठ टाकून आपण हे जे दुधामध्ये मळून घेऊयात. आणि त्याचप्रमाणे आपण मोहन तयार करूयात. कडक मोहन आपण त्यात टाकून शंकरपाळीचं पीठ जे आहे ते मळून घेऊयात. मोहन टाकायचं आहे. तर मी एक ते 1.5 वाटी मैद्यामध्ये साधारणतः 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तर तुम्ही त्याऐवजी तूपसुद्धा घेऊन तुम्ही मोहन टाकू शकतात. आता हे मोहन कडक झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेऊयात आणि दुधामध्ये घट्ट मळून घेऊयात. मोहन टाकलेलं आहे. आता दुधामध्ये घट्ट मळून घेऊयात. अशा प्रकारे शंकरपाळीचं पीठ जे आहे ते एकदम घट्ट मळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये जर कोणाला विलायची आवडत असेल तर विलायची वगैरे पण टाकू शकतात, पण मला विलायची आवडत नसल्यामुळे मी ह्यामध्ये विलायची टाकलेली नाही आहे. तर आता हे जे पीठ आहे ते आपण प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये एक 10 ते 15 मिनिट आपण भिजत ठेवूयात, जेणेकरून पीठ हे छान मऊ होतं आणि शंकरपाळे हे छान होतात. पीठ हे 10 ते 15 मिनिट भिजून झालेलं आहे. आता ते कसं झाले पाहूयात आणि आपण शंकरपाळ्या करून घेऊयात. बरेच जण शंकरपाळ्यामध्ये सुद्धा सोडा टाकतात. मी जे पदार्थ करते ज्यामध्ये सोडा, लिंबूसत्व हे पदार्थ ज्याच्यामुळं शरीराला हानिकारक आहे ते मी पदार्थ वापरत नाही, पण ज्याच्यात फारच गरज आहे मी त्यामध्ये टाकत असते. पण बरेच जण शंकरपाळ्यामध्ये टाकतात, तर ही बिना सोड्याची शंकरपाळ्या करत आहे. तर आता आपण पीठ हे छान घट्ट मळण्यात आलेलं आहे आणि आता आपण हे लाटून घेऊयात. ह्याचे सुद्धा मी 2 प्रकार दाखवणार आहे लाटताना कसं आपण हे करायचं. तर आता पोळी लाटून घेऊयात.
मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि लगेच तळून घेऊयात. पद्धत दाखवत आहे. तर ह्या जे आहे ते छोटे छोटे पुऱ्यासारखं लाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं साठा लावायचा आहे. कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ वगैरे पण लावू शकतात. तर अशा प्रकारे साठा लावून ह्या पोळ्या एकावर एक ठेवून लाटून घ्यायचं आहे. मी आता ते लाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. साठा लावून मी पोळी तयार केलेली आहे. आता आपण चाकूनी पण कट करू शकतो, पण मी ह्या चमच्यानी जे आहे ते कट करणार आहे. आणि आपण आता ह्या शंकरपाळीच्या आकाराचं कट करून घेऊयात आणि तळून घेऊयात. अशा मी ह्या चमच्यानी शंकरपाळ्या पाडलेल्या आहेत. तर आता मी दुसरी पद्धत पण दाखवते. दुसरी पद्धत, आता मी पोळी ही लाटून घेतलेली आहे. यावर आता साठा लावायचा आहे, पूर्ण ह्याला साठा लावायचा आहे. मैदा भुरभुरायचा आहे. आपण याची त्रिकोणी पोळी करायची. आणि आपण ही चपाती जशी लाटतो तसं लाटून आपण शंकरपाळ्या पाडून घ्यायचं आहे. प्रकारे पोळी लाटली आहे. आता शंकरपाळ्या करून घेऊयात. आणि आता आणखी एक तिसरी पद्धत, साधी पोळी लाटूनच आपण त्याची शंकरपाळ्या पाडायच्या आहेत. तिसरी पद्धत आहे, आपण ही साधी पोळी लाटल्यासारखी लाटलेली आहे आणि आपण आता याच्या शंकरपाळ्या पाडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी शंकरपाळे टाकलेले आहेत. तर हे सर्व शंकरपाळे जे आहेत ते आता आपण तळून घेऊयात. आणि हे एवढे छान फुललेले पण आहेत, सोडा न घालता ह्या छान शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर आपण ह्या शंकरपाळ्या आहेत ते सर्व तळून घेऊयात. अशा प्रकारे झालेले आहेत घरच्या घरीच बिना सोड्याच्या एकदम मस्त गोड शंकरपाळ्या. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.